मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अद्वैत हा झोपेत खूप जोरजोरात घोरत असतो. कलाला मात्र त्याच्या आवाजाने झोप येत नसते. तर कला उठते आणि चांदेकर उठ ना, तुझ्या या घोरण्यामुळे मला झोप येत नाही असं म्हणतच लगेच कला ही चांदेकर म्हणजेच अद्वैतला उठवत असते. तर अद्वैत म्हणत असतो, शक्यच नाही, मी घोरूच शकत नाही, एवढंच असेल तर तू प्रूफ करून दाखव. तर कला म्हणत असते, ह्या अद्वैत कधीच सुधारणार नाही, हा चांदेकर आगाऊ कधीच सुधारणार नाही असं म्हणतच लगेच कला ही तिचा स्वतःचा मोबाईल घेते आणि अद्वैतचा व्हिडिओ काढते आणि उद्या सकाळी हा अद्वैतला दाखवत असते आणि म्हणत असते, हे बघ पुरावा, तू म्हटला होतास ना की तू घोरताना मला पुरावा सिद्ध करून दाखव, मी सिद्ध करून दाखवलं. कला म्हणत असते, चूक झाल्यावर काय करायचं असतं चांदेकर? तर लगेच अद्वैत हा हळूच आवाजात सॉरी म्हणत असतो. तर कला म्हणत असते, काय म्हटलंस, मला आवाज नाही आला. तर अद्वैत मात्र जोराने तिला सॉरी म्हणतो. तर ते ऐकून कला खूपच खुश होते. आणि तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला हा भाग पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
कला आणि अद्वैतची जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.